नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर कोरेगावात एकतेची शपथ, हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत दुचाकी रॅलीतून जागवली देशभक्ती. स्वातंत्र्य दिनानिमित्त दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान हर घर तिरंगा मोहीम संपूर्ण कोरेगाव शहरात राबवण्यात येत आहे. या मोहिमेला मंगळवारी सकाळी साडेदहा वाजता दुचाकी रॅलीने प्रारंभ झाला. यावेळी भारत माता की जय असा जयघोष झाला. राष्ट्रीय एकात्मतेची शपथ घेण्यात आली. शहरातील शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे नगरपंचायतीच्या वतीने हा कार्यक्रम झाला. नगराध्यक्ष दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, मुख्याधिकारी विजया घाडगे यांच्यासह नगरसेवकांच्या आणि विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हर घर तिरंगा मोहिमेस प्रारंभ झाला. नगरपंचायत कार्यालयापासून बाईक रॅली सुरुवात झाली. ही रॅली बाजार मैदान, आझाद चौक मार्गे शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे आली. रॅलीत आजी माजी नगरसेवक, नगरपंचायतीचे अधिकारी व कर्मचारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उत्साहाने सहभागी झाले होते. हुतात्मा हुतात्मा स्मारक येथे सर्वांनी देशभक्तीची शपथ घेतली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा राष्ट्रीय ध्वज व रोप देऊन सत्कार करण्यात आला. सेल्फी पॉईंटवर सेल्फी काढण्यासाठी झुंबड उडाली होती. प्रत्येकाने घरावर तिरंगा लावत अभिवादन करावे असे आवाहन उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे व मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजितदादा पवार यांच्यासह पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव शहरात हर घर तिरंगा अभियान राबविण्यात येत आहे. स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या शूरवीरांचा सन्मान करण्यासाठी हे अभियान आहे. त्यामुळे प्रत्येकाने घरावर तिरंगा लावावा. शासकीय कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळ, नगरपंचायत, लोकप्रतिनिधी, विद्यार्थी, नागरिकांनी अभियानात सहभाग नोंदवावा असे आवाहन देखील विजया घाडगे यांनी केले आहे.
आपल्याला आखून दिलेल्या कार्यक्रमानुसार आपल्या कोरेगाव नगरपंचायतीच्या माध्यमातून सर्व उपक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरे केले गेलेले आहेत. नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान आपण विविध उपक्रमांचं आयोजन केलं. या ठिकाणी आपण बाईक रॅलीचं आज आयोजन केलं होतं. मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसाद बाईक रॅलीसाठी मिळाला. खरं तर आपण सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण सर्वांनी तिरंगा आपल्या घरावर तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान लावून आपल्या कोरेगाव शहराची शान आणि भारताची शान वाढवण्यात आपल्या सगळ्यांचा हातभार राहावा. तसेच बाईक रॅली आणि मॅरेथॉनचं आयोजन केलं. त्याचप्रमाणे आपल्याला उद्या या ठिकाणी सर्व शाळांना समाविष्ट करून असे मोठ्या प्रमाणात एक रॅली काढली जाणार आहे, जेणेकरून सर्व उत्साहजनक वातावरण कोरेगाव नगरपंचायतीच्या माध्यमातून कोरेगाव शहरामध्ये होत आहे. धन्यवाद.